आता येता तिकडे तोंडात इकडे ये.
संध्याकाळी आहे ना बुरुंबाडात येता येता आपल्याला पालखी घ्यायला जमली नाही, कारण का उशीर झाला. आणि आता सकाळी आहे ना पालखी चाललेली आहे दुसरीकडे, म्हणजे दुसऱ्या वाड्यांमध्ये. आता हे प्रत्येक घरांमध्ये फिरणार, म्हणजे देव जाणार प्रत्येक घरामध्ये. थोडक्यासाठी मला उशीर झाला पोहोचण्यासाठी, कारण का येताना आहे ना लेट झाला आम्हाला,
आमच्या पोरांची
त्याच्यामुळं मला ही पालखी घ्यायला जमली नाही. चला, त्यानिमित्तानं दर्शन पण चांगलं झालं आमचं आता.
तो येत आहे सगळं धावतो ते गेला.
तर आता मी नुरवीला हे गाव समजावून सांगणार आहे. चला फिरूया. तर आता हे जे तू बघते ना, हे आता आपण याला काय म्हणणार, टेंडले, टेंडले, ते टेंडलेचं हे बनवलेलं आहे.
टेंडल्या. एक टेंडले आलं बघ, दाखव.
मंदिरातलं पण सकाळी जाऊन या.
ये इकडे.
लिंबू बघा, लिंबू,
काय
लिंबू लिंबू.
लिंब.
लिंबू हे, कोळे कोळे आहेत बघा. मग ह्या गोष्टी मुंबईमध्ये विकत भेटतात. हां,
अरे त्या ना बघ, ह्या बघ, इकडनं बघ किती आहे, तिकडनं बघ किती आहेत ती. ती बघ इकडनं किती आहेत, 4 5.
हे बघ खाली खाली खूप जास्त आहे.
हा बघा, 1 2 3 4 5.
हे बघा, हे पिकला. हे हे
हा काढ काढ काढ.
एवढं नाही, थोडं आणखीन व्हायला पाहिजे.
हा हो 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 दे
हो दे, हो दे थोडं,
हा,
हो दे.
कोण नाही तोडणार.
ते तांदूळ ठेवलं तर झालं.
धाये काय धाये काय तुझी तोंडली पण मरणाची लागायची बाय.
हा
आम्ही घरात नाही तर पाणी कोण घालतो त्याला? हे तोंडली पण हे गोरा
हा,
तोंडली, तोंडली बोलतात,
तोंडली त्याला आम्ही तुम्ही काय म्हणता बाबी?
तोंडलीच बोलतो.
तोंडले.
हा याचा आंबा लागला असतं ना म्हणजे म्हटलं असतं तू बघितलं असतंस ते.
आणि ते फणस, फणस देखील लागलेत. हे बघा.
यंदा आंबा नाही बाबा. हो एवढं गलताय तर कुठं लागणार?
त्याच्यानंतर हे बघा मंडळी, हे आंब्याचं झाड कशी हे बागायत कशी बनवून ठेवली आहे बघा. आणि हे मी माझ्या कॅमेरामार्फत तुम्हाला देखील दाखवतोय आणि नुरवीला देखील गाईड करतोय. हे बघ काजूची झाडं बघ,
काढलं काजू मी,
कुठे आहेत काजू काढलेस?
काढले ते आणले ना 5 काजू.
आणि हे बघ चिकू बघ, हे बघ किती लागले बघ.
हे बघा वरती पिकलंय ते काढून काढा. ते वरती पिकलंय ते काढा.
अरे रे
तुम्हाला तुम्हाला काढा.
बघ, असं नीट मला बघ, दाख.
हे वाला.
हा
<laughs>
हसते काय, थांब जरा, डोकं लावू दे जरा, हाईट जरा पोहोचेल ना.
हे चिकू तिकडे आहे आणि हे काढायचा प्रयत्न चालू आहे.
काढायचा प्रयत्न म्हणजे आता गेल्या टायमाला कमळ काढले, तर आता चिकू काय बात आहे.
चिकू काढलेला आहे. चिकू काढण्यासाठी आपण हे कुठलं अवजार वापरले माहिती आहे का? हे आपलं कोकणातलं अवजार, म्हणजे बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं गावामध्ये. ह्याला गरकू बोलतात. हे नॅचरल असतं बघ, नॅचरल बांबूचे हे जे खाच आहेत त्याचा वापर फळं काढण्यासाठी केला जातो. किंवा काही आपल्याला गोष्टी काढायच्या असतील झाडावरून, उंच ठिकाणावरून, तर आपण ह्याचा यूज करतो. गरकू बोलतात ह्याला, गरकू. एक टेररिस्ट कोणतरी चाललाय आपल्यासोबत.
नाही, उन्हामुळे खूप ऊन आहे ना, डोक्याला लागतो.
आता हा जो रस्ता तुम्ही बघताय ना, हा पूर्णपणे असा एकदम असा प्रॉपर रस्ता पण नाही म्हणता येणार, ही पायवाट आहे. आणि ह्या पायवाटेने आपण चाललेलो आहोत आमणेश्वराच्या मंदिरापर्यंत. आणि हा जो तुम्ही प्रवाह बघताय ना, हा म्हणजे हे एक प्रकारचा हा झराच आहे. जेव्हा पावसाळा वगैरे असतो ना, तेव्हा पूर्णपणे पाणी असं वाहत वाहत जातं, नुसतं असं त्या नजारा असतो. आणि आता पूर्णपणे सुकलेलं आहे हे सर्व. आणि ह्या पायवाटेने बऱ्याच वर्षांनी चाललोय मी आणि माझ्या नक्की लक्षात नाही की कुठून कुठून जायचंय. जिथून पायवाट दिसेल ना तिथून जायचंय, एवढं नक्की आहे.
तो घंटे इथे पालखी बसते.
हां, इथे होळी पेटवली जाते ना.
हा, इथे मान पण आहे पालखी.
ओके
इथे काल आली पहिली, इथे बसली.
ओके. तर मंडळी बघितलं तुम्ही, या ठिकाणी आहे ना पालखी बसवली जाते, पालखीचा मान असतो आणि या ठिकाणी होळी देखील पेटवली जाते. हे बघा. तर मंडळी, निसर्गाने नटलेलं असं हे आमचं कोकण तुम्हाला कसं वाटतंय? आता जो टाईम आहे ना, हा उन्हाळ्याचा टाईम आहे, तर त्याच्यामुळे कसं झालेलं आहे म्हणजे हिवाळा आता नुकतंच संपत आलेला आहे आणि आता उन्हाळा चालू होणार आहे. आणि गरमी तर खूप जास्तच असते उन्हाळ्यामध्ये कोकणामध्ये, आणि खूप जीव तोडून गरमी असते. त्याच्यामुळे दुपारच्या वेळी आहे ना हे असं तुम्हाला सुकलेलं असं वातावरण दिसेल इकडे. तसं पण थोडंफार हिरवीगार असे आहे इकडे जंगलं. आता आमणेश्वर कडे जाण्यासाठी बाय रोडचा जो रस्ता होता तो एकदम सिंपल होता, सरळ सरळ, पण तो खूप लॉंग रूट पडला असता. आणि हा आपल्या घराच्या पाठूनच हा रस्ता निघालेला आहे. आणि हा आपल्याला आमणेश्वर मंदिरापर्यंत पोहोचवतो हा रस्ता. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर जेव्हा आम्ही हाच रस्ता वापरायचो ना, हा पूर्ण स्वच्छ केलेला असायचा. आता जास्त रहदारी नसल्यामुळे हे पालापाचोळा सगळा पसरून रस्ता नवीन असं काही कळूनच येत नाही. जर कोण नवीन ह्या वाटेने येणार असेल ना, त्याला कळणार पण नाही मंदिराचा रस्ता नक्की कुठल्या बाजूने आहे तो. पिक्चरची वाईब आली का तुला? हां, म्हणजे नुरवी आहे ना, फक्त मराठी पिक्चरमध्ये कोकण बघायची किंवा हिंदी पिक्चरमध्ये कोकण बघायची, तर त्याच्यामुळे तिला आता प्रत्यक्ष तिला अनुभव मिळतोय. हां, काय ग, पिक्चरची वाईब येते की नाही? मंडळी हे बघा, आता प्रॉपर आहे ना, म्हणजे जुन्या काळातला ना हायवे असं बोलू शकतो. जुन्या काळातला हायवे हा बघा, हे प्रॉपरली असा लाल दगडांनी असं आहे, म्हणजे आपल्या चिऱ्याच्या दगडांनी हे रस्ता बनवलेला आहे. तर हा प्रॉपर रस्ता असायचा जुन्या काळातला. जसं आता आपण एक्सप्रेस वे, हायवे वगैरे बघतो ना, तसं जुन्या काळातले हे असे रस्ते असायचे. असा रस्ता आला म्हणजे प्रॉपर आपण कुठेतरी मोठ्या ठिकाणी चाललेलो आहे असं फील होतं. तर हा रस्ता आता पूर्णपणे आमणेश्वर मंदिरापर्यंत जातो सरळ. आणि त्याच्या आजूबाजूचं हे सौंदर्य बघून घ्या तुम्ही. आता हा जो टाईम आहे हा मार्च महिन्यातला हा टाईम आहे. त्याच्यानंतर एप्रिल मे हे 2 महिने खूप जास्त ऊन असतं, खूप जास्त पूर्णपणे. आता ही तुम्हाला हिरवी हिरवी असे झाडं दिसतात ना, सुकून जातात पूर्ण. आता बघा, हे जे हिरवी झाडं दिसतात ना, ही मोहर लागलेला आहे आंब्यांचा. आंब्यांचा सीझन आता चालू होईल. हे बघा. आणि त्याच्यानंतर सुरुवात होते पावसाला, जुलै महिन्याच्या म्हणजे जूनच्या एंडिंगला. आणि मग त्याच्यानंतरचं काही दृश्य असतं कोकणातलं, जे स्वर्ग अनुभव बोलतात ना, तो हा काळ असतो. आणि फायनली मंडळी, AmanayeshwarMandir आपल्या नजरेसमोर आहे. हे बघा, एकदम समोरच. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पेंट केलं वाटतं.
आता केलेलं,
कलर वेगळं होतं ना आधी.
आता केलाय महाशिवरात्रीच्या.
हे तलाव आहे समोर. हे बघ, हे मंदिर ते तुला म्हणत होतो ना मी.
ॲक्च्युली ह्या श्री आमणेश्वर मंदिराबद्दल आहे ना जास्त माहिती नाही आहे उपलब्ध आणि बऱ्याच लोकांना माहिती पण नाही. आणि हे ॲक्च्युलीमध्ये सर्वात जागरूक देवस्थान आहे. तर आपण तलावाच्या इथेच पोचलेलो आहोत. मस्तपैकी पाय स्वच्छ करूया आणि त्याच्यानंतर मग आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. सर्वात पुरातन असं हे मंदिर आहे, बघून घ्या मंडळी. तर आत्ताच मंडळी आपलं आमणेश्वर दर्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता आमणेश्वराच्या बाजूलाच असलेलं ही गड नदी एक्सप्लोअर करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि दुर्वीला देखील बघायचं होतं कशा प्रकारे आहे हे सर्व, तर ती बघा एकदम पुढे पुढे चाललेली आहे. या ठिकाणी गावच्या ज्या स्त्रिया आहेत कपडे धुवत आहेत, तिकडे देखील कपडे धुतात आहे. आणि या ठिकाणी बघा म्हैशी इकडे कपडे सुकवतात आहे.
इकडे
ओ काका, काय पकडताय?
कातलाला असतात ना ही बाई
हां, अच्छा,
मुलं नव ते कुरबा दाखवले.
खुरप खुरब खुरब.
दगडाला असतात ना लागलेली.
हे बघ इकडे ना, हे जे दिसते तुला, हे जे दगडी, ह्याच्या खाली तर खाली जाऊ नका, म्हणजे जायचं नाही, ते खोल आहे. इथं आम्ही पोहायला यायचो, असं याचं काय पोहायला यायचो आम्ही, इथून उड्या मारायचो दगडावर.
काय आहे त्याचं?
कातळ जायचं तुला.
कुठे?
अगं ये काय नाही करणार त्यांना.
ते बोलले नाही मारणार.
हा मग ते एक आहे, त्यांचं लक्ष आहे ना, हे नाही काय करणार. कुठली मारणारी बोलताय तुम्ही? पुढे गेली ना. हां.